पाच प्रकाराचं ताट तोंडी लावाय काय वाढू, तोंडी लावाय काय वाढून करी बुंदीचं ग लाडू, करू बुंदीचं ग लाडून, करू बुंदीचं ग लाडू. दुधा तुपान भरलं ताट वर झाकीते दोन्ही हात, वर झाकीते दोन्ही हातन बंधू पाहते तुमची वाट, पहाते तुमची वाटन बंधू पहाते तुमची वाट. बंधूजी पावना गण शेजीला पडलं कोड, त्यांच्या ग फराळाला न माझ्या साठ्याला दूध पेड, माझ्या साठ्याला दूध पेड न माझ्या साठ्याला दूध पेड. बंधूजी पावना ग शेजी सांगत आली रंभा, त्यांच्या ग जेवणाला न खडी साखर पिवळा आंबा, खडी साखर पिवळा आंबा न खडी साखर पिवळा आंबा. बंधूजी पावना ग शेजी म्हणते आता कस, बंधूजीचं ताट करते न मनाला येईल बाई तस, मनाला येईल तस न मनाला येईल तस. बंधूजी पावना ग शेजी म्हणते आता कस, माझ्या बंधूजीला न मी ग तळीते अनारस, मी ग तळीते अनारस न मी ग तळीते अनारस. पावना माझा बंधू शेजी बघे सान्या वाट, माझा ग तोंड मोळान चंद्र उगवला कूट, चंद्र उगवला कूटन चंद्र उगवला कूट. आला बंधूजी पावना काढीते मी केळाची फणी, शेजी पूसते बाईन कोण आला या गवानी, कोण आला या गवानीन कोण आला या गवानी. बंधूजी पावना ग शेजी म्हणते कोण राजा, शेजी किती सांगू बाईन राजा नव बंधू माझा, राजा नव बंधू माझा न राजा नव बंधू माझा. शेजी आई बाई मला उसन दे ग दही, आलं घराला पावन बंधू संगट भावजई, बंधू संगट भावजईन बंधू संगट भावजई. शेजी आई बाई बघ बघ माझ्या घराकडे, बंधुजीची गाडी सुटली सुटली दारा पुढे, गाडी सुटली दारा पुढे न गाडी सुटली दारा पुढे. घोडीला घास दाना देईन साखर निसती, नका बंधू हट्ट घेऊन माझ्या खेड्याची वसती, माझी खेड्याची वसती न माझी खेड्याची वसती. बंधूला भोजन ग मी दह्याची करते कढी, बंधूजी बोलई तो लवंग झाली बाई थोडी, लवंग झाली बाई थोडी न लवंग झाली बाई थोडी. जेवण जेवतो ग तूप खिचडी पापड, बंधुरायाला ग माझ्यान जमाबंदीची निकड, जमाबंदीची निकड न जमाबंदीची निकड. सोजीच्या शेवया दुधा तुपन झाल्या मऊ, माझ्या थोरल्या भावान भावा तुम्ही व जेऊ, भावा तुम्ही व जेवून भावा तुम्ही हो जेऊ. सोजीच्या शेवयाला उशीर नाही बंधू, उशीर नाही बंधून कर अंघुळलेई गंधू, कर अंघुळलेई गंधून कर अंघुळलेई गंधू. जिरसाळीचा तांदूळ मी वेळते तवलीत, मी वेळते तवलीत न माझ्या पाठची दौलत, माझ्या पाठची दौलत न माझ्या पाठची दौलत. आला बंधूजी पावना नड सांगत जवा तवा, नड सांगतो जवा तवान पोळ्याला ग ठेवीन तवा, मी पोळ्याला ठेवला तवान मी ग पोळ्याला ठेवला तवा. आला बंधूजी पावना नाही केली पोळी पाती, नाही केली पोळी पातीन लाडू बुंदीच वाढू किती, लाडू बुंदीच वाढू कितीन लाडू बुंदीच वाढू किती. बंधूजी पावना जाऊ गुजरी तुझा माझा, त्यांच्या जेवणाला लाडून बुंदीचा ग करू ताजा, बुंदीचा करू ताजा न बुंदीचा करू ताजा. आला बंधूजी पावना जाऊ गुजर होती घरी, त्याच्या जेवणाची कशी केली उस्तवारी, कशी केली उस्तवारी न कशी केली उस्तवारी. जिरसाळीच्या तांदळाला जरासा देते घाऊ, आला माझा बाई भाऊन नका उपाशी दादा जाऊ, नका उपाशी दादा जाऊन, नका उपाशी दादा जाऊ. पावना माझा बंधू माझ्या जीवाचा गोंधूळ, अंगणी वाळत्यात बाईना अनारशीच तांदूळ, अनारशीच तांदूळ न अनारशीच तांदूळ. पावन माझा बंधू काय करू पकवान, गुळाच्या गुळ पोळ्यांवर केळाचं शिकरण, वर केळाचं शिकरण वर केळाचं शिकरण.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.